नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
Jat नगरपालिकेची अवस्था अंधेरी नगरी चौपट राजा अशी झाली आहे. लोकनियुक्त प्रशासन नसल्याने अधिकारी व ठेकेदारांची मोठ्या प्रमाणात मनमानी सुरू झाली आहे. जत शहरात सुरू असलेली कामे अत्यंत निकृष्ट दर्जाची होत असल्याचे अनेक नमुने समोर येत आहेत. आता जत विद्यानगरमध्ये एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. मागील 4 दिवसापासून जत शहरात धोधो पाऊस पडत आहे. अशा पडत्या पावसामध्ये सिमेंट रस्त्याचे काम करण्यात आले आहे. पावसाचा व पाण्याचा सिमेंट रस्त्याला फारसा फरक पडत नसल्याचे ठेकेदार व अधिकारी सांगत असले तरी हा रस्ता केल्यापासून सूर्यदर्शन झाले नाही. त्यामुळे सिमेंटचे हे काम अद्याप वाळलेच नाही. अशा पद्धतीने त्याच्यामध्ये पाण्याचे प्रमाण अधिक झाल्यामुळे त्याची सर्व क्षमता जी आहे ती निकृष्ट झाल्याची शक्यता नागरिकांनी व्यक्त केली आहे. पावसामध्ये व पाण्यामध्ये अशा पद्धतीने सिमेंटचे काम केल्यास ते निकृष्टच होते, असे काही तज्ज्ञांनी सांगितले आहे. जत शहरातील थोरल्या वेशीच्या परिसरातील सिमेंट रस्त्याचे कामही पावसामध्येच केले जात आहे. त्यामुळे नागरिकातून तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. विद्यानगर परिसरातील नागरिकांनी या सर्व प्रकाराची चौकशी करण्याची मागणी केली आहे. लाखो रुपये खर्चून करण्यात आलेला हा रस्ता अत्यंत निकृष्ट झाला असून ठेकेदारांना या कामाचे बिल अदा करू नये अशी मागणी आता नागरिकातून होत आहे. Jay Bharat News bureau, Jat.